हा बघा मित्रांनो, ढाणे आलेला आहे, ढाणे. त्याच खेकडा भेटलेला आहे, भरपूर मोठा आहे. तर आता आपण दुसरी पगोली उचलण्यासाठी जाऊया. खेकडा आहे.
हा हा, साईज मोठी आहे.
हा एक बिलातला आहे मित्रांनो खेकडा, पूर्ण काला आहे बघा. साईज बघा केवढी मोठी आहे, हे बघा. यो बघा केवढा मोठा खेकडा, एकच आंगड्याचा आहे पण काला आहे पूर्ण. म्हणजे ढाण्या वा ढाण्या कसला दिसतोय बघा, पूर्ण चॉकलेट आहे थोडा इकडे. चला आता पीस झाला काय. हा बघा किती केवढा मोठा खेकडा भेटलेला आहे बघा. सर्वात मोठा खेकडा हाच भेटलेला आहे. पूर्ण ढाण्याचे ढाणे आहे. हा बघा मित्रांनो केवढा मोठा खेकडा आहे बघा, त्याची साईज बघा, सर्वात मोठा खेकडा. हा पिशवी धर. हा बघा कसा लपून बसलेला आहे, बघितला मित्रांनो, भगोली उचललेली आहे.
हे बाहेर आण, बाहेर आण.
बघा मित्रांनो, दोन दोन खेकडे आलेले. हा बघा मित्रांनो ढाण्या, हा पकडल्यानंतर शाप वाट लागवल हाताची माझ्या, शाप फोडून थांब ककडतो त्याला.
सोड ना त्याला खाली, सोड ना असे. बरं दोघांना एक एक झाला.
भले भले खेकडं आलेलं आहेत.
समा आहे.
आता खेकड्यांचा समा आहे. आणि आपण इथे 4-5 आहे, टाकलं की लगेच आहे. मित्रांनो 20 एक खेकडे असतील तरी पण नाही बोलले तरी आतमध्ये 20 एक खेकडे आहेत.
चल, खा आणि लवकर चल.
आंबा भाजलेला आहोत, हा बघा गरम आहे पूर्ण, भाजून काढलेलं आहे त्याला. त्या चुलीमध्ये आम्ही इकडे चूल पेटवलेली. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Kokani Samir YouTube चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो आज आम्ही सर्वजण आलो आहोत खेकडे पकडण्यासाठी आलेलो आहोत. आणि आता आपण खजनाच्या जवळ आहोत, म्हणजे बाहेर आहोत खजनाच्या बाहेर. आणि आपल्याला आता पगोले टाकायचे आहेत. पगोल्यांची आता पहिली घाण बांधायला हवेत, म्हणजे जी खाण असतो खेकड्यांचा तो आपल्याला आता पहिला बांधायचा आहे. ह्या झाडाखाली आपल्या सर्व सामान ठेवलेलं आहे. तर मित्रांनो तुम्ही समोर बघत आहात इकडे श्रेयस आता आपला खाना बांधायचा आहे, खेकड्यांचा जो खाना असतो. हे बघा हे पगोले आहे. चला तर फटाफट आपण पहिले खाना बांधूया आणि पगोले टाकूया. आता आपण 8 पगोल्या तिकडे टाकून आलेलो आहोत आणि अजून 8 पगोले आपले आहेत. लवकरात लवकर आपण पगोल्यांचा खाना बांधून खजनामध्ये जायचं आहे. आणि पाऊस पण आलेला आहे बघा.
तिथं 1 2 3 4 5 6.
जोरदार आता पाऊस येत आहे. तर आता मित्रांनो, अशा पद्धतीने जे आपल्या पगोल्या आहेत त्यांना खाना बांधून झालेला आहे. आणि आता आपण ज्या अगोदर पगोल्या टाकलेल्या 8 पगोल्या, त्यात आपण 8 पगोल्या बघण्यासाठी आपण खजनामध्ये जाऊया, पारामध्ये. तर मित्रांनो, वरती जो गाव आहे तो भट्टीवाडी गाव आहे आणि त्या भट्टीवाडीच्या खालतीच आपण पगोल्या टाकण्यासाठी आलेलो आहोत. आणि चला तर अशा पद्धतीने आपण पहिलं पारामध्ये जाऊया. असती चाल रे, काटं बघ किती कोयते आणायला होते. हा पूर्ण काटात कोण खजनात येत नाही ना, त्यामुळे सगळं असं आहे. मित्रांनो, भरपूर दिवसांनी आपण खजनामध्ये आलो आहोत. बघा मित्रांनो, वाकून टोकून आम्ही खजनामध्ये येत आहोत. तर मित्रांनो, आता आपण पगोले उचलण्यासाठी जाऊया. तिकडे समोर पगोल्या टाकलेल्या आहेत, हळूच जायला लागतो पगोल्या उचलण्यासाठी. पाणी खूप भरलेलं आहे. हा बघा मित्रांनो, ढाणे आलेला आहे, ढाणे.
ओ बघा
मित्रांनो, हा बघा पहिलाच खेकडा भेटलेला आहे, भरपूर मोठा आहे. तर आता आपण दुसरी पगोली उचलण्यासाठी जाऊया. हा बघा किती मोठा आहे. चला दुसरी पगोली उचलण्यासाठी जाऊया मित्रांनो.
हलते पगली.
पगोली हसते.
हा हा बघा
हा बघा केवढा मोठा आहे, थोडा छोटाच आहे. हा तर मित्रांनो, चौथी पगोली उचललेली आहोत आणि ह्यात पण एक भेटलेला आहे.
बाहेर घे, बाहेर घे. सवाडा साला मलाच होतं कसला. हा मित्रांनो,
त्याच्यामध्ये काय नाही भेटलेलं. अजून एक पगोली कुठं टाकली? तिकडे पगोली उचलली आपण.
तिकडं आहे.
एक खेकडा आहे, हा बघा.
हा हा साईज मोठी आहे.
हा पण एक, हा एक बिलातला आहे मित्रांनो खेकडा, पूर्ण काला आहे बघा. साईज बघा केवढी मोठी आहे, हे बघा. चल पिशवी टाका पण याला, पिशवी खोल आपली. हे चला तर मित्र, आपल्या त्या पगोल्या उचलून झालेल्या आहेत. आता आपल्याला ह्या पगोल्या टाकायच्या आहेत. ह्या गुरांची जरा आपण मजा घेऊया. आता बघा मित्रांनो, गुरा कशी पलतील ती.
हा हा दोन.
बघा मित्रांनो, एक साथ दोन आलेले आहेत.
बाहेर काढ, बाहेर काढ त्याला, बाहेर काढ, बाहेर आण.
आता टाकताना मुश्किल होणार आहे. यो बघा केवढा मोठा खेकडा, एकच आंगड्याचा आहे पण काला आहे पूर्ण. हा म्हणजे बिलातला खेकडा आहे.
स्टॉप करू.
थांब, स्टॉप नाही बोलतो.
त्याला मी देतो काढून. हा बघा ढाण्या वा ढाण्या कसला दिसतोय बघा, पूर्ण चॉकलेट आहे थोडा इकडे. चला आता पिशवीत भरूया आपण.
पिशवी द्या तिकडनं.
हा झाला काय? हा बघा किती केवढा मोठा खेकडा भेटलेला आहे बघा. सर्वात मोठा खेकडा हाच भेटलेला आहे. पूर्ण ढाण्याचं ढाणे आहे.
बस झाला, एक मला भेटला.
तुम्हाला मी आता दाखवतो. हा बघा केवढा मोठा आहे बघा, साईज बघा त्याची काय आहे.
साईज बघा, साईज.
फोटो काढ.
थांब.
तसंच तिथे जाऊन फोटो काढ.
धरलेस? आता मला धरलं.
हा बघा मित्रांनो केवढा मोठा खेकडा आहे बघा. त्याची साईज बघा, सर्वात मोठा खेकडा जो भेटलेला तो हाच आहे बघा. आंगडा बघा त्याचा. हा पिशवी धर. हा बघा कसा लपून बसलेला आहे. बघितला मित्रांनो, पगोली उचललेली आहे आणि खेकडा आतमध्ये आहे. चला आता मित्रांनो इकडे इथे आपल्या दोन पगोले आहेत, तर ते आपण आता बघणार आहोत. हे बघा मित्रांनो ढाण्या ढाण्या बघा मित्रांनो, दोन दोन खेकडे आलेले आहेत.
हे बाहेर आण, बाहेर आण.
चला यार मला दाखवतो.
चल बस झालं.
हे बघा, हे बघा केवढा मोठा आहे बघा. मगाशी भेटला तेवढीच साईज आहे.
हा बघा एक बारका साईज.
हा एक बारका आलेला आहे, त्याला पहिले आपण भरूया. आणि पकडल्यानंतर शाप वाट लागेल हाताची माझ्या, शाप फोडून काढेल.
सोड ना त्याला खाली, सोड ना असे.
थांब ककडतो त्याला, थांब जरा सोडवते मला बाबूला सोडवा.
अंगडा बघ कसला आहे. बरं दोघांना एक एक झाला.
भले भले खेकडं आलेलं आहेत.
समा आहे.
आता खेकड्यांचा समा आहे आणि आपण मोठासा ढाण्या पकडलेला आहोत. हा बघा तर तुम्ही कोकणचा रानमेवा खेकडा खजनामध्ये भेटतो. चला तर आपण आता ह्याला पण भरूया पिशवीमध्ये. दोन भेटले, चार पाच आहे, टाक मित्रांनो, लगेच टाक. आहेत खेकडीवर येते लगेच टाक, लगेच काढले. हे बघा मित्रांनो, 20 एक खेकडे असतील तरी पण नाही बोलले तरी. आंबा भाजलेला आहोत. हा बघा गरम आहे पूर्ण, भाजून काढलेलं आहे त्याला. त्या चुलीमध्ये आम्ही इकडे चूल पेटवलेली. आंबट आहे लय आंबट लागतं.
गोडवाला भाजला पाहिजे होता, गोडवाला.
हा
तू काय बघत बसतोस तो?
रानामध्ये जेवायची पण वेगळीच मजा असते आणि मॅगी खायची पण वेगळीच मजा असते मित्रांनो. फोटो काढा.